प्रिय मित्रमैत्रिणींनो, सुप्रभात. आज सतरा जून दोन हजार पंचवीस मंगळवार. सादर करत आहे मीरा चड्डा बोरवणकर यां यांच्या माझ्या आयुष्याची पानं मधील हे पान. धोका पत्करण्याची किंमत. बहुतांश लोक संधीपेक्षा सुरक्षिततेचाच अधिक विचार करीत असतात. मृत्यूपेक्षा ते जीवनालाच अधिक घाबरत असल्यासारखे दिसतात. James F Bynes. रविवारचा पावसाळी दिवस होता. आमची टीम एका गुप्त कामगिरीवर होती. आमच्या सर्व सर्वांमध्येच उत्साह संचारला होता. आम्ही आम्ही एक मारुती व्हॅन भाड्याने घेतली. आमच्याकडे अत्यंत महत्त्वाची कामगिरी सोपविण्यात आली आहे हे कोणालाही कळू नये याची आम्ही पक्की खबरदारी घेतली होती. आज तागायत ही कामगिरी कोणालाही पार पाडता आली नव्हती किंवा त्यामुळेच ती आमच्यावर सोपविण्यात आली होती. महामार्गावरून आणि नंतर जंगलातून वेगाने रस्ता पार करतानाच मी परिस्थितीचा आढावा घेतला. माझे चार वैयक्तिक सहकारी आणि गाडीचा चालक एवढेच जण या कामगिरीवर चाललो होतो. या संवेदनशील कामगिरीवर जाताना माहिती फुटण्याची शक्यता अधिक असल्यामुळे जास्त लोकांना या मोहिमेत सहभागी करून घेणंही शक्य नव्हतं. खरं तर याच कारणासाठी आम्ही सगळ्या गोष्टी इतक्या गुप्त ठेवल्या होत्या. आमच्या हालचालीविषयी कोणतीही कोणालाही कळू न देता सर्वांपर्यंत पोहोचणं हेच मोठं आव्हान होतं. लक्ष्यापर्यंत पोहोचायचं होतं. दोन तासाहून अधिक काळ प्रवास केल्यानंतर आम्ही नियोजित स्थळी पोहोचलो. जवळपास सगळा प्रवास निमूट झाला होता. आमची व्हॅन आम्ही अलीकडेच थोड्या अंतरावर उभी केली. आमचं लक्ष असलेल्या त्या छोट्या घराच्या दिशेनं आम्ही अगदी रमत गमत निघालो. माझे सहकारी अगदी साध्या पोशाखात होते. सर्वसामान्य माणसासारखे पोशाख आणि डोक्यावर टोप्या होत्या. मी अगदी सर्वसामान्य गृहिणीसारखी सलवार कमीजमध्ये होते. अर्थात सर्वांवरच ताण होता. त्यांना आमच्या धा धाडीचा सुगावा लागला होता का, हे अजूनही तिथे तिथे होते का, हर तऱ्हेचे विचार आम्हाला जास्तीत जास्त अस्वस्थ करत होते. आमच्यामधल्या सर्वात बुटक्या आणि जो अजिबात पोलीस वाटणार नाही अशा भ भट्टने दार ठोठावलं. दार उघडलं गेलं आणि आम्हाला बघितल्यावर तिथं क्षणभराची शांतता पसरली. पुढच्याच क्षणाला एका उंच धिप्पाड माणसानं खुनशीपणे जोरात काचेची बाटली फोडली आणि धारदार शस्त्रासारखी ती बाटली हातात घेऊन तो वेगात आमच्या दिशेनं धावायला धावला. मी अभावितपणे आणि तत्काळ माझ्या डाव्या बाजूला सरकले. इतक्या वर्षाचा शारीरिक प्रशिक्षणाचा सराव कामी आला आणि माझ्या सगळ्या प्रतिक्षिप्त क्रिया अगदी वेगानं झाल्या. माझ्यावर चालून येत आ घा घात माणूस घालणारा माणूस माझ्या झटपट हालचालीची हालचालीने गोंधळला आणि एकदम जमिनीवर पडला. त्याला स्वतःचा तोलच सावरता आला नाही. आमच्यावर हल्ला करण्यासाठी घेतलेल्या फुटक्या काचेच्या बाटलीसकट तो गडगडत खाली गेला. आम्ही सावरलो आणि एक मिनिटही वाया घालवून चालणार नाही याची जाणीव झाली. आम्ही झटपट त्या खोलीतल्या इतरांकडे झो झेपावलो आणि सगळ्यांना आहे तिथेच हात वर करून उभा राहायचं फरमान सोडलं. आम्ही पाच जणांनी त्या पंधरा जणांवर काबू मिळवला होता. तिथे ठेवलेल्या पैशाच्या राशी घेऊन ते आरामात जुगार खेळत बसले होते. आम्ही एकमेकांकडे पाहिलं. जमिनीवर पसरलेल्या रोकडीवरून बातमी फुटली नव्हती आणि आम्ही पत्करलेला धोका कामी आला होता हे सिद्ध झालं. दुसऱ्या दिवशीच्या स्थानिक वृत्तपत्रामध्ये आमच्या जुगाराविरोधी पथकाच्या कामगिरीचे मथळे झळकले. चंदगडमध्ये मोठ्या प्रमाणावर जुगारी अड्डा चालवला जात होता हे कोल्हापुरातल्या प्रत्येकाला माहिती होतं. सुट्ट्यांमध्ये तर त्याचं प्रमाण वाढलंच होतं. मात्र आत्तापर्यंत पोलिसांचा एकही छापा यशस्वी ठरला नव्हता. चंदगड कोल्हापूरहून दोन तासाच्या अंतरावर होतं आणि छाप्याची बातमी फुटायचीच. ते जेव्हा महिला अधिकाऱ्यानं जुगाराच्या अड्ड्यावर छापा घातला तेव्हा पन्नास हजाराहून अधिक रोकड जप्त करण्यात आली. पण जेव्हा पुरुष पोलीस अधिकारी छापा घालतात तेव्हा मात्र पन्नास रुपयेसुद्धा मिळत नाही अशी चर्चा तेव्हा शहरभर सुरू होती. जुगाराचा अड्डा चालविणाऱ्या काही मोठ्या स्थानिक थो <clears throat> धेंडांना आम्ही अटक केली होती आणि शंभर किलोमीटरचं अंतर पार करेपर्यंत आमच्या नियोजित छाप्याची माहिती फुटू नये म्हणून आम्ही आमच्या मोहिमेविषयी गुप्तता बाळगली होती. यावर अनेक स्थानिक पोलिसांचा आणि नागरिकांचा विश्वास बसू शकत नव्हता. अनेकांनी आमचं कौतुक केलं, काहींचा मत्सरही दिसून आला आणि म नागरिकांच्या सदिच्छा लाभल्या. या नेत्रदीपक कामगिरीनंतर शहरातील बेकायदा कृत्याचा माहितीचा ओघ अचानक वाढलाच, पण ज्या कर्मचाऱ्यांनी प्रयत्नपूर्वक ही माहिती शोधून काढली आणि त्या पावसाळी रविवारी कामगिरी यशस्वीपणे पार पडेपर्यंत ही माहिती आपल्या मनातच राखून ठेवली, ती गोष्ट सर्वात नेत्रदीपक होती. काहीही न बोलता शांतपणे केलेला तो प्रवास, फुटक्या बाटलीने झालेला हल्ला आणि त्या खोलीत पसरलेल्या पैशाच्या राशी या सगळ्या गोष्टी माझ्या मनात कायमच्या घर करून राहिल्या. यातून शिकण्यासारख्या गोष्टी. सांघिक कार्याची फळं नेहमी चांगली मिळतात. विचारपूर्वक धोका पत्करला की त्याची परिणती चांगलीच होते. योग्य नियोजन केलं आणि व्यवस्थित धोरण ठरवलं तर केवळ शारीरिक नाही तर मानसिक पातळीवर सुद्धा अडथळे मानसिक अडथळेसुद्धा पार करता येतात. अचानक उद्भवणाऱ्या संकटाला तोंड देण्यासाठी शारीरिकदृष्ट्या सक्षम आणि मानसिकदृष्ट्या सतर्क राहा. कृती कशी कराल? तुमच्या मनात नेहमी असलेली पण आजच्या कधी तुमच्या प्रयत्न न केलेली गोष्ट करा. नियमित व्यायाम करा. प्रिय मित्रमैत्रिणींनो, खूप खूप शिकवलं या पानानं. या मोहिमेत सामील झालेल्या मीरा चड्डा बोरवणकर व त्यांच्या साथीदारांना सलाम. इच्छाशक्ती असेल तर मान आपोआपच आपलं मन शरीर सक्षम होतं आणि आपण अशी सांघिक कार्य एकजुटीनं खूप चांगल्या मोहिमा जिंकू शकतो, हे यातून आपल्याला शिकायला मिळतं. एकजूट खरंच खूप महत्त्वाची आणि आपलं लक्ष ठरवून ते साध्य करण्यावर एकजुटीने प्रयत्नही करणं खूप गरजेचं. तुमच्या रियाज भैयाच्या प्रतिसादाची वाट पाहत आहे. तुमची बाई, तुमची मैत्रीण. आजच्या दिवसासाठी खूप खूप शुभेच्छा. Palawi परिवार व शब्दशिल्प वाचनालयाकडून धन्यवाद. वंदे मातरम.